Maharashtra TV आपल्या हक्काचा मीडिया.
लोकांचा प्रतिसाद इतका जबरदस्त आहे की लोकांना माहीतच नाही आहे. लोकांना असं माहीत नाही आहे की आपल्या आपल्याबरोबर काय षडयंत्र होतं आहे. तर माझी ते फाईल द्या. माझी मी एक फाईल दाखवतो तुम्हाला की कोरोनाचा जो काळ होता, दोन वर्षापूर्वी जे कोरोना काळ होता, लोकांना ज्या लसी दिल्या गेल्या ह्या लसीचा साईड इफेक्ट इतके खतरनाक होऊ लागलेत. पण त्या काळामध्ये सुद्धा आम्ही हे काम करत होतो. कारण हे काम करत असताना आम्ही गावोगाव जात होतो, लोकांना सांगत होतो की बाबा ही जे लस आलेली आहे ही लस घेता वेळेस त्याचे साईड इफेक्ट विचारा. मास्क घालत होते आणि जबरदस्तीने तुम्हाला जाऊ देत नव्हते रोडवर, की प्रत्येक बस बंद होत्या, ट्रेन बंद होत्या, सगळ्या रिक्षा बंद होते, सर्व जे बंद होत असायचं, दुकानं बंद होते, दुधाचे धंदे बंद होते, सर्व बंद होते. पण त्यावेळेला तरी आणि कंपल्सरी होतं आणि प्रत्येकाने लस घेतल्याचं सर्टिफिकेट पण मिळालेलं आहे. आणि त्याच्यावर आपल्या पंतप्रधानाचा फोटोसुद्धा आहे. पण आत्ता त्यांचं म्हणणं आहे की आम्ही कोणालाच कंपल्सरी केलं नाही. किती मोठं खोटं आहे, किती मोठा झूट आहे. तर मी त्याचं प्रूफ दाखवतो की बघा, R T P C R rapid antigen test is not mandatory, म्हणजे हे कंपल्सरी नाही आहे आणि तरी तुम्ही त्यांना टेस्ट करायचं कंपल्सरी केलं आहे. हे आम्ही आर टी I टाकून मागणी केलेली आहे. दुसरा मुद्दा आहे बघा, मास्क मास्क घालणं. काही लोकांना सर्दी होते, खोकला होते आणि त्यांना काही लोकांना ॲलर्जी होते, काही लोकांना ब्रोंकायटिसचा त्रास होतो, हार्टचे प्रॉब्लेम येऊ लागलेत, दम लागतोय, तरी का त्या त्रांना जबरदस्ती घालायला सांगितलं. ह्या लोकांना किती साईड इफेक्ट झालेत तेही ते केलं. आणि तिसरा दो गोष्ट आहे, त्या तिसऱ्या गोष्टला कोरोना कोरोना वॅक्सिन स्वैच्छिक आहे, अनिवार्य आहे आणि जबरदस्ती जबरदस्ती जे कोरोनाचं जे हे स्वैच्छिक म्हणून जे होतं आणि जे सांगितलं आम्ही, म्हणजे वॅक्सिन जे घेणं आहे हे वॅक्सिन घेणं जे आहे हे कंपल्सरी नव्हतं आणि आम्ही आर टी I टाकूनसुद्धा लिहिले. त्यांनी सांगितलं बघा, भारत सरकार स्वास्थ्य मंत्रालय बघा, कोरोना वॅक्सिन लेना स्वैच्छिक आहे. मग तुम्ही दिलं का जबरदस्ती? कारण ह्याच्यामध्ये साईड इफेक्ट किती झाले लोकांना. आणि ह्याच्यामध्ये चौथी गोष्ट आहे की आमच्या गर्भवती गाईला मारून तिच्या वासराच्या हार्टचं रक्त काढून त्या लसीमध्ये टाकलं जातं, त्याला फिटल बोविन सिरम म्हणतात आणि ते सिरम जे आहे त्याच्याशिवाय ते सेल्स ग्रो होत नाहीत म्हणून त्याला ते वापरलं जातं आणि त्यांनी ॲक्सेप्ट केलेले आहे. आणि ह्या ज्या गोष्टी इतक्या टाकल्या गेल्या ह्या लसीमध्ये साईड इफेक्ट आता इतक्या खतरनाक होऊ लागलेत. आणि आमच्या केंद्र सरकारने बघा, आज आमच्या मोदी सरकारने बघा इंग्लिशमध्ये आहे सगळं, तुम्हाला मी पी डी एफ पाहिजे तर पाठवून देतो. ह्याच्यामध्ये सगळं लिहिलं आहे की आम्ही कुणालाही कंपल्सरी केलेलं नाही आहे. मग आता जनतेने जायचं कुणाकडे, कुणाकडे नाही द्यायचा? आणि हे जर केंद्र सरकार होतं आणि आमच्या महाराष्ट्र सरकारने पण तेच केलं, त्याला इम्प्लिमेंट केलं, सगळ्यांना मास्क जबरदस्ती घातले, लसी तर जबरदस्ती दिल्या, टेस्ट जबरदस्तीने केल्या. हे महाराष्ट्र सरकारने पण लूटमार केली आणि सगळ्या हॉस्पिटलची लूट किती, एकही पेशंट मला दाखवा की घरी मेलेला, सगळे हॉस्पिटलला लोकं मेलेत. आणि कोरोनाला जर वॅक्सिन, कोरोनाला जर औषध होतं तर का औषध नव्हतं म्हणत होता तुम्ही, तर मग तुम्ही रेमडेसिवीर का दिलं, प्लाझ्मा का दिलं, स्टिरॉइड का दिलं, व्हेंटिलेटर का लावलं?
त्यांना ऑक्सिजनवर तुम्हाला जे इतका खर्च केला तुम्ही, हे का केला खर्च? हा कोणाचा पैसा आहे? हा जनतेचा पैसा आहे. आणि तरीसुद्धा तुम्ही इतका भ्रष्टाचार तुम्ही चालू आहे. आणि राजरोसपणे आमच्या धाराशिवमध्ये, उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये एवढं मोठं प्रदर्शन केलं, आमच्यासारख्या सर्वसाधारण लोकांनी उभा राहायचं का नाही राहायचं इलेक्शनला? कारण आमच्याकडे ज आमच्याकडे पैसाच नाही आहे. म्हणून मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्या जनतेला आवाहन करतो मी की आमच्याकडे पैसा नाही, पण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही ठरवायचं निवडून कोणाला द्यायचं ते. मी मत मागण्यासाठी फिरत नाही, परंतु मी का फिरतोय की जगाला जनजागृत करण्यासाठी फिरतोय. आणि हे जनजागृत करण्यासाठी हे बघा, लस ज्या ज्या लोकांनी घेतलं ते एक महिन्याच्या आत मेलेल्या लोकांची मी लिस्ट दाखवतो. अठरा वर्षाची मुलगी आहे, अवेकन इंडिया मुवमेंट, त्याचे अंबर कोरी आहेत अध्यक्ष आणि ॲडव्होकेट निलेश ओझाजी आहेत, हे त्यांचे को वकील आहेत. आणि त्या वकिलाच्या माध्यमातून आम्ही हे चळवळ चालवली होती त्यावेळेस. आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे बघा ह्यांना सांगत होतो की हे माघार घ्या, माघार घ्या, माघार घ्या. त्या लोकांनी घेतलं नाही. बघा, दोन अठरा वर्षाची मुलगी, बघा वीस वर्षाची मुलगी, अठ्ठावीस वर्षाची मुलगी, एका चोवीस तासात एक महिन्याच्या आत मरणार एक एकतीस वर्ष, अठरा वर्ष, हे जे आहेत ना लोक, हे बघा एकोणीस वर्ष, चोवीस वर्ष, हितेश कडवे हा एक ह्युमन राईटचे अध्यक्ष आहे त्याची आई महाराष्ट्राची, आणि त्या त्याचा मुलगा आहे, तीन तासामध्ये वॅक्सिन घेतलं आणि तीन तासामध्ये तो डेथ झाला आहे. त्यांनी त्याच्यावर कारवाई केली, पण त्याला अजून काही हे झालेलं नाही की आदर पुनावाल्यावर केस टाकली आणि हा अंबर अंबर कोरेनेच केस टाकलेली हे निलेश ॲडव्होकेट निलेश ओझांच्या माध्यमातून. हे ॲडव्होकेट निलेश ओझांसारखे जर लोक नस असते नसते तर तुम्हाला तुम्हाला आम्हाला कुणी वाचवलं नसतं. आणि कोरोना गेलेला नाही, ह्यांच्यामुळंच आम्ही जे रोडवर फिरलो, आम्ही आम्ही बारा जवळजवळ बारा देशा आपल्या जिल्ह्यामध्ये गेलो. हे बघा, डॉक्टर स्नेहा लीलावत हे तेहतीस वर्षाची मुलगी आहे, हे डॉक्टर आहे, हे पण त्याच्यामध्ये मेली. हिच्या तर वडिलांनी एक हजार करोडचा दावा केलेला आहे त्यांच्या आदर पुनावाल्यावर. हे केस चालू आहे, ह्यांना कोण भरपाई करून देणार? आणि हे बघा, आमच्या दा उस्मानाबाद जिल्ह्याचं आम्ही लेटर दिलं होतं, त्यावेळेला डायरेक्टर आपले दिवेगावकर होते होते त्यांना आम्ही सांगत होतो हे तुम्ही माघार घ्या, मास्क लावणं कंपल्सरी करू नका, आम्हाला ऑफिसमध्ये येऊ द्या. आम्हाला पण घेतलं नाही ऑफिसमध्ये. मग आम्हाला म्हणले तुम्ही तहसीलदारकडे द्या, मग आम्ही तहसीलदारकडे लेटर दिलं, घ्यायलासुद्धा इन्कार केला. अशा क कलेक्टरना किती मगरूर कलेक्टर आहे ते, अशा कलेक्टरना त्यांच्यावर कारवाई का करू नये? आणि त्याला जिम्मेदार कलेक्टर असतो जिल्ह्याचा, जितके लोक मेलेत त्याला जिम्मेदार कोण आहेत? आम्ही तुम्ही कलेक्टरलाच आम्ही पकडणार. मग ते आरोग्यमंत्री असतील किंवा डॉक्टर असतील किंवा नर्स असतील, ज्या ज्या लोकांना लसी दिल्या गेलेत आणि जे लोक मेले गेलेत, मला एक पेशंट मला मेल्याला दाखवून टाकावं, कोरोनाने मेलेला एक पेशंट दाखवा. आम्ही तर आव्हान देतो, एक लाख रुपये तुम्हाला बक्षीस देऊ.
कारण तुम्ही कोरोनाने मेलेलेच नाहीत. आणि जर तुम्ही म्हणत असाल तुम्हाला काय प्रूफ पाहिजे तर मला पी एम रिपोर्ट दाखवा, पी एम रिपोर्ट द्या आणि मला माझ्याकडनं एक लाख रुपये घेऊन जा. कोरोनाने मे मेलेलेच नाही. अहो आपला उस्मानाबाद जिल्हा सोडा, अख्ख्या महाराष्ट्र नाही भारतभरात एक पेशंट नाही आहे कोरोनाने मेलेला. आणि त्याच्या साईड इफेक्ट इतके खतरनाक आहेत. मग ह्या अशा जर कलरनी अशा जर लोकांना आमच्यासारख्या लोकांना आम्हाला हाकलून काढतात ऑफिसमधून. आणि तो आम्ही आमच्या जिल्ह्याचं इतकं कोरोनाचा इतका भाव केला होता, हे खोटारडे होते, हे षडयंत्र होतं मोठं. आता तुम्हाला तरुण कोठारी जे आहेत यांचं षडयंत्र ऐका, त्यांचा व्हिडिओ ऐका, किती मोठं षडयंत्र आहे. त्यांना जेलमध्ये टाकलं गेलं. आमचे मदनभाई दुबे आहेत त्यांना पण जेलमध्ये टाकलं होतं. आमचे क्रांतिकारी जे लोक आहेत ते फिरत होते आम्ही कोरोनाच्या काळामध्ये. आणि मी परत आर टी आय टाकला, आर टी आय टाकून मी उस्मानाबाद जिल्ह्याच्या कलेक्टरना आर टी आय टाकला आणि आर टी आय टाकून माहिती मागवली. तर मला आपल्या बघा पोलीस अधीक्षक कार्यालय यांच्या मार्फत मला किती खर्च केला, हा खर्च कुणाचा आहे, त्यांचा खर्च बघा जवळजवळ त्यांचा खर्च इतका खर्च त्यांनी केला, हा कुणाच्या आदेशाने केला आणि जनतेचा पैसा सोळा लाख सत्त्याण्णव हजार आठशे शहाण्णव रुपयाचा खर्च केला आहे. हा कुठला खर्च आहे? हा जनतेचा पैसा आहे. आणि याच्यानंतर बघा तुम्हाला आरोग्य विभागाने दिलं, त्यांनी तर दिलं नाही वेळेवर. मी तर पोलीस डिपार्टमेंटला धन्यवाद मानेल, कारण वेळेवर मला दिला. आर टी आय टाकलेल्याचं उत्तर मला ताबडतोब दिलं गेलं त्यांनी, परंतु ह्या आरोग्याच्या डिपार्टमेंटने दिलं गेलं नाही आहे आणि कलेक्टरकडनं मला मिळालं नाही वेळेवर. शासकीय आरोग्य रुग्णालयाचं बघा त्यांनी टोटल खर्च आहे बघा, मास्कचा आहे, पी पी टी किट आहेत, सॅनिटायझर आहेत, कोविड बेड्स आहेत, बेडशीट आहेत, टोटल खर्च सतरा लाख एकोणऐंशी हजार एकशे सत्तर रुपये नव्याण्णव पैसे. मग शासनाचे जे सगळे कर्मचारी आहेत त्यांना फुल पगारी होत्या, सगळ्यांच्या पगारी होत्या त्यांना. आणि ह्यांना कुणाला, ह्या बाकीच्यांना, ह्या लोकांना जे वेठीशी धरलं ह्यांना काय दिलं तुम्ही? उलट त्यांना बेगर बेघर करून टाकले, रोजगार गेलेत, त्यांचे दुकानं बंद होते, त्यांनी कसं जगायचं? कुणाचे टेम्पो बंद होते, ट्रक बंद होत्या, रिक्षा बंद होते, सगळंच कम कमजोर झाली सगळ्यांना. आणि त्यांना तुम्ही बंदिस्त केले. आणि शासनाच्या मात्र सगळ्या कर्मचाऱ्यांना पगारी फुल पगारी होत्या, मग त्यांना पगारी दिल्या पाहिजे आणि त्यांचं नुकसान भरपाई दिलंच पाहिजे. आणि त्यांना हे जे लोक मेलेत त्यांचं नुकसान भरपाई त्यांना दिलं पाहिजे, नाहीतर यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, ह्या लोकांना जेलमध्ये टाकलं पाहिजे, यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. हेच माझा आजच्या तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून हा व्हिडिओ व्हायरल करा. आणि यासाठीच मी लोकसभेला उभा राहिलो आहे, हे सांगण्यासाठीच उभा राहिलो आहे की मला तुम्ही निवडून द्या किंवा नका देऊ, मी नका देऊ सांगतोय, कारण मला जनजागृती करण्यासाठी मी हा फॉर्म भरला आहे. मी पंचवीस हजार भरले की मी सगळ्या जिल्ह्यामध्ये मी बातमी करू शकतो आणि पार्लमेंटपर्यंत पोचवू शकतो. हा आवाज उठला कुठल्या खासदाराच्यात हिंमत आहे की पार्लमेंटमध्ये हे दाखवायला पेपर, म्हणून मी दाखवायची ताकद आहे, म्हणून मी आज फॉर्म भरलेले आहे. आणि मला हात जोडून विनंती आहे सगळ्या जनतेला की तुम्ही काय करायचं माझ्यावर फिरू पण नका, परंतु तुम्ही शेवटच्या क्षणाला गोमातेचा आशीर्वाद देण्यासाठी, ज्येष्ठ नागरिकांना न्याय देण्यासाठी मला मला सहकार्य करा, तर मी हे तुम्हाला काम करू शकतो. धन्यवाद. वंदे मातरम. जय गोमाता.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Maharashtra TV न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.